मध्ये कॅल्शियमची कमतरता आहे का?
हा.
आता या अंड्यामध्ये कोणत्याच कॅल्शियमची कमतरता नाही.
हा.
नाही तर का तुम्हाला आहे का असे छिद्र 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 वाटते ना, 1100 पिल्ले निघन अशा क्षमतेचं इन्क्युबेटर केलं होतं.
हा. हा. म्हणजे दोड्यालाच इन्क्युबेटर केलं.
हा.
हा.
आणि त्याच्यातल्या 5 जरी बसल्या 20-20 अंड्यावर आणि त्यांना जर 15-15 बी अंडे काय.
हा. इथं शेती रचना पाहिली तर कुठं बोंद्र्या लटकिल्या आहेत, कुठं काही लटकिलंय. आपण बरेचसे फार्म पाहतो, त्यामध्ये एवढं जबरदस्त व्यवस्थापन असतं. नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. पशुपालक मित्रांनो, आपण आपल्या चॅनलवरती याआधी जे हे मित्र आहेत प्रभू गाडे यांचा व्हिडिओ आपण टाकलेला आहे. पण मित्रांनो, परत एकदा गावरान कुक्कुटपालन कसं असतं, बऱ्याच लोकांच्या कमेंट होत्या की गावरान कुक्कुटपालन मध्ये सध्या म्हणजे साम्य राहिलं नाही, गावरान कुक्कुटपालन हे राहिलंच नाही सरासरी. तर त्यासाठी आपण हे परत एकदा व्हिडिओ आपण घेतो. तर मित्रांनो, तुम्ही जर पाठीमागं जर पाहिलं तर एकदम साध्या पद्धतीमध्ये गावरान पद्धतीमध्ये एखादं सर्वसामान्य कुटुंब सध्या हे गावरान कुक्कुटपालन करू शकतं. तर असं हे उदाहरण आपल्याला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे की गावरान कुक्कुटपालनामध्ये जास्त आवाढव्य खर्च करायची गरज नाही, मोठे मोठे असे शेड करायची गरज नाही किंवा त्यांना कंपाऊंड भारी पाहिजे. जे शेतकरी किंवा जे तरुण वर्ग आहे गावरान कुक्कुटपालन करायचं असेल किंवा पोल्ट्री फार्मचा जो उद्योग करायचा असेल, करायचं म्हटलं की पहिला त्यांना प्रश्न असतो भांडवल, मग मोठं शेड करायचं. तर मित्रांनो, तशी शेड करण्याची काही गरज नाही किंवा मोठी जाळी करण्याची गरज नाही. हे उदाहरण दाखवण्यासाठी आपण हा व्हिडिओ शूट करतोय. सर्वसामान्याचं हे गावरान कुक्कुटपालन आहे. प्रत्येकाला वाटन की आपलंच म्हणजे आपलंच कुक्कुटपालन आहे. तर चला पाहूया हे कुक्कुटपालन कसं आहे, इथं कामकाज कसं चालतं, ह्या कुक्कुटपालनामध्ये कोंबड्यांची संख्या किती आहे. तर चला पाहूया. तुम्ही जर इथं पाहिलं तर एकदम साधारण मध्ये त्याचं गेट वगैरे साधारण मध्ये. आणि तुम्ही जर इथं पाहिलं, इथं जर आलात तर कुठे तुम्हाला असा खर्च दिसत नाहीये. खाली जर बघितलं तर माती आहे, इकडं बघितलं तर उकांडा, जे की गावरान कोंबड्यांना पाहिजे असतं. आपण नावच त्याला दिलंय की गावरान. गावरानमध्ये काय आहे, तुम्ही जर इथं बघितलं सगळ्या काट्या पडलेल्या आहेत, ह्याच्यावर चिपाट पडलेले आहेत, कोंबड्या चरतायत. आपल्या जुन्या काळामध्ये गावामध्ये एक अलाराम म्हणून कोंबडा असायचा. कुठला बी म्हणजे प्रत्येक शेतकऱ्याकडे सरासरी कोंबडा असायचा. कोंबडा आरडाला की आपण समजायचं एवढे वाजले, पाठ झाली, तांबडं फुटलं, लोक म्हणायचे पहिले. पण आता आपल्या मोबाईल मध्ये अलाराम वाजते. हे अलाराम जे होते जुने ते अलाराम बंद झाले, आधुनिक अलाराम आले. तर मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं की ज्याला खरंच गावरानमध्ये काम करायचंय तर अशी पद्धत पाहिजे, त्याला कुठलं खर्च करायची गरज नाही, काही नाही. तर आपल्यासोबत शेतकरी आहेत, त्यांना आपण माहिती विचारूया त्यांच्या गावरान कुक्कुटपालनाविषयी. तर नमस्कार सर.
नमस्कार.
प्रथमतः आपल्या नवीन प्रेक्षकांना, जुन्या लोकांना तर माहिती आहे, नवीन प्रेक्षकांसाठी आपला परिचय द्या.
माझं नाव प्रभुराम गाडे, राहणार खनीपुरी, तालुका जिल्हा जालना.
बर, तर सर आपल्याकडं सध्या कोंबड्याची संख्या किती आहे आपल्याकडं?
आमच्याकडं सध्याला 250 प्लस पक्षी आहे सध्याला.
बर, तर आपण पहिल्या व्हिडिओमध्ये बऱ्याच गोष्टी पाहिलेल्या आहेत.
छोटे.
जे नवीन प्रेक्षक पाहत आहेत ते जुना व्हिडिओ तुम्ही पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तर मित्रांनो, हे जे गावरान कुक्कुटपालन आहे या कुक्कुटपालनामध्ये सध्या 250 ते 250च्या पुढे संख्या आहे.
हा, 250च्या पुढं.
बरं, जे तुमच्याकडे 250 संख्या आहे यामध्ये जास्त तुम्ही कशावर काम करताय?
अंडे उत्पादनावर.
अंडे.
हा,
बरं, अंडे उत्पन्नावरच का काम करता?
अंड्याचं असं बॅच वगैरे घ्यायचं काम पडत नाही. आणि जसं गाई दूध देत्या किंवा असं काहीतरी रोजचं इन्कम, जायचं 4 वाजता अंडे काढायचे आणि विकायचे, म्हणजे चारा पाणी करायचा, जास्त काही ताण नाही राहत.
हा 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 हा
कारण की कोंबड्या सगळ्याच प्रौढ कोंबड्या असत्या, वेगळ्या ठेवणं वगैरे असं काही गरज पडत नाही.
हा, बर,
आणि एकच आहार, असे थोड्या काही पिल्ले काही कोंबड्या असं करायचं काही सर्व संघच असते.
काय गरज नाही. बरं, आपल्याकडे अंड कितीला विक्री होत?
आमच्याकडे 15 रुपये प्लस अंड विक्री होते जालना जिल्ह्यामध्ये, 15 रुपये प्लस.
बरं, ऐका, आपले जुने प्रेक्षक आहेत, जुन्या प्रेक्षकांच्या बऱ्याच लोकांच्या कमेंट आहेत की अंड्याचा भाव तुम्ही वाढून सांगितला, आमच्याकडे 10ला कोणी त्याला खायना, तुमच्याकडे 15 कसं काय भाव, असं त्यांना वाटलं की तुम्ही फेक सांगताय. तर हे कसं प्रूफ करता तुम्ही की तुमच्याकडे अंड 15ला विकताय?
आमच्याकडं कधी या आणि आमच्याच मोबाईलवरून फोन लावा लोकाला, नुसतं म्हणा की अंडे पाहिजे का, ते जर म्हणले अंडे पाहिजे हा, आणि त्याच्याकडून पैसे घेऊन या, काहीच नाही बोलता, ते 15 पैसे देईन तुम्हाला डायरेक्ट.
हा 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 हा
सगळ्यात मोठं प्रूफ जर पाहिजे असलं तर.
बर,
आणि तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये कुठं बी मंठ्याला जा, जालन्याला जा, इकडं जा, खरंच जर गावरान कोंबडीचे जर अंडे असन तर कोणी पण 15 घेणार आणि देणार 15 देणार.
हा
फक्त असं एक झालेलं आहे की ह्या बीड जिल्हा वगैरे नगर जिल्हा इकडं पहिल्यापासून थोडं आपल्यापेक्षा रेट कमी आहे.
हा हा
त्याच्याकडे काय होतं की कोंबड्याची संख्या सुद्धा जास्त आहे, दुधाळ जनावरांची संख्या जास्त आहे, त्याच्यामुळे एक मानसिकता पण कमी झालेली आहे खायची, किंवा ते नाही का मागणीचा पुरवठा जास्त झाला की किंमत कमी, तसं काही गोष्ट असेल तर ते सांगू शकत नाही.
हा हा हा, कमी होती.
किंवा क्रॉसिंग असेल गावरान कोंबड्याची किंवा कावेरी वगैरे बीड पाथर्डी वगैरे असं तिकडं काही प्रचलित झालेलं आहे काम, तर त्याच्यामुळं किंमत कमी असू शकते.
बर,
पण इकडं तर तुम्हाला सांगतो 15च्या खालीच नाही, उन्हाळ्यात बी नाही येत.
मग तुम्हाला पोर्टेबल आहे म्हणायचं.
हा.
बरं, अजून एक महत्वाचा मुद्दा, आता समजा गावरान कुक्कुटपालन करायचं म्हणलं तर गावरान कुक्कुटपालनाची एवढी मागणी आहे की हे जे गावरान कोंबड्यात ह्यापासून जे होणारे पिल्ले, आता प्रत्येक जण पिल्ल्यावरच काम करतंय आणि हॉस्पिटलला गेलं, काही आजार असला, ऍक्सिडेंट झाला तर डॉक्टर सांगते तर गावरान अंडे खा.
हा हा हा, ते अंडे अंडे का? हा.
मग गावरान अंडे भेटत नाहीत.
हम्म.
सगळ्यात मोठा प्रश्न, लोक पिल्ल्यावर काम करतात.
हा हा.
मग तुमचं काय मत आहे की लोकांनी अंड्यावरच काम करायला पाहिजे?
हा, पण ते जे पिल्ले घेऊन जाते ना, तर ते लोक सुद्धा अंडेच करायला लागलेले पुढं.
हा हा
पण असं इथं असं एक क्षेत्र एक व्हायच्या मागे की हे पिल्ले काढतो, ते पिल्ले काढतो, ते पिल्ले काढतो, ते पिल्ले काढतो, काही काटळून ते व्यवसाय सोडून देते, काही असं एक निर्माण होतं.
हा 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 हा.
पण गावरान कोंबडीचे जे का आपला विषय कसं होतं?
नाही नाही, गावरान अंड्यावरच काम करायला पाहिजे का जास्त?
अंड्यावरच करायला पाहिजे, कारण की अंडे तुम्हाला सांगितलं ना मी की रोज अंडे निघते.
हा,
आता मला सुद्धा नाही नाही मला सुद्धा.
सर स्टॉप करा. तर आपला विषय होता की गावरान अंड्याची मागणी जास्त आहे पण पुरवठा कमी.
हम्म, हम्म, हम्म.
बऱ्याच फार्मवरती आपण पाहतो की कुक्कुटपालन करत असताना जेवढेही कुक्कुटपालन नवीन व्यवसाय करणारे तरुण आहेत किंवा ज्यांना नवीन व्यवसाय करायचा आहे त्यांचा प्लॅनिंगच असतो ठरलेला की आपल्याला पिल्ले तयार करायचे.
हो.
तर तुमच्याकडं हे अंड्याचं काम चालू आहे आणि कोंबड्या पण तुमच्याकडे आहेत.
हा
तर तुम्ही समजा ग्राहक तुमच्याकडे जर आलं तर तुम्ही ह्यामधल्या कोंबड्या विकतात का?
हा हा. नाही, मी कोंबड्या सध्याला विक्रीच बंद केलेली, कारण अंड्याला जेवढी मागणी आहे आणि अंड्यातून जेवढा प्रॉफिट भेटतो तेवढा असं पिल्ले विकून वगैरे भेटत नाही.
हा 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 हा. पण बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की ह्या गावरांमध्ये आणि अंड्यामध्ये काही भेटतच नाही, उगाच हे गावरान कुक्कुट.
कारण की काय होतं, जेवढे आपण 20 अंडे बसवतो तेवढे काही आपल्याला पिल्ले भेटत नाही.
हा हा
त्याच्यातून लसीकरण, त्याच्यातून वेळ, हे सगळं केल्यापेक्षा डायरेक्ट अंड विकलेलं पुरतं.
हा हा हा
फक्त आमच्याकडे 15 रुपयाला अंडे म्हणून आम्हाला जास्त पुरतो.
हा, परवडत.
हा, आणि त्याच्यामुळे असं झालं की सगळे पिल्ले काढा लागले, तर हे गावरान हे आज जे अंडे त्याची मागणी वाढली, याचे भाव वाढले, असं त्याच्यामुळं मग अंडे पुरते.
हा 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 हा. त्यामुळं मग तुम्ही अंड्यावरच काम करता.
हा, आणि रोज रोज इन्कम आहे.
हा, बरं. सरासरी तुमच्याकडे दररोज अंडे किती निघते डेलीचे सध्या?
आता सध्याला 60-70 अंडे रोज निघते.
बर. आता एक अजून एक महत्वाचा मुद्दा, तुमच्याकडं 200 संख्या आहे, क्वांटिटी थोडी कमी आहे.
हम्म, हम्म, हम्म.
यामध्ये तुम्हाला परवडतं का? यामध्ये तुमचा काही प्लॅनिंग आहे की भविष्यामध्ये आपल्याला ह्या कोंबड्याची संख्या वाढायची आहे?
याचं कसं आहे, हे बाहेर असा खाद्य खर्च आम्ही कमी करतो, म्हणजे अशा ह्या नॅचरल वातावरणामुळं, वातावरणातून प्लस गवत हे त्याच्यातून, आणि जे खाद्य लागतं ते तर टाकतोच आपण.
हा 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 हा
खाद्य खर्च कमी कमी आहे आमचा, आणि आम्हाला याच्यातून प्रॉफिट भेटायला लागला.
हा हा.
त्याच्यामुळं आता आमची याच्यामध्ये वाढ करण्याची तयारी चालू आहे.
म्हणजे तुम्ही हे फार्म वाढवणार आहेत आज?
2000, हो, 2000 कोंबडी करणार आहे आम्ही.
हा, बर.
म्हणजे आम्हाला हे कसे आता 200-250 कोंबड्यातून लहान मोठ्यातून आपल्याला 60-70 अंडे निघते, तर तसे आम्हाला 2000 कोंबड्यातून 600 ते 700 अंडे रोज पाहिजे.
हा हा.
एवढी हा एवढी एवढी मागणी आमच्याकडे सध्याला आहे.
600 ते 700. पण तुमच्याकडे सध्या कोंबड्या नसल्यामुळं.
आणि आम्ही असं काही प्रचार पण केला नाही आतापर्यंत की बाबा ही ॲडव्हर्टाईज केली नाही, काही नाही, की बिना ॲडव्हर्टाईजचे एवढे अंडे जाते आमचे.
हा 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 बर बर. आता तुम्ही सांगितलं की तुम्ही अंड्यावर काम करता. आता बऱ्याच फार्मवरती आपण पाहतो, बऱ्याच फार्मवरती पाहितलंय किंवा तुम्ही बी व्हिडिओ मध्ये पाहितलं असेल, बऱ्याच ठिकाणी काय होतं, फार्ममध्ये अंडे देण्यासाठी असे तेलाचे डबे लावलेले आहेत किंवा त्यामध्ये अंडे ठेवून अंडे उगवण्याची पद्धत, हा ते वेगवेगळ्या पद्धतीत.
हम्म. हा हा. हो हो.
तुमच्याकडे कसं नियोजन आहे?
आमच्याकडं कोंबडीच्या मानानं नियोजन आहे, आपल्या मानानं नाही.
हा हा
आपल्या मानानं तर आपण काही बी करू शकतो.
हा हा हा
की आपल्या मनाला समाधान भेटलं की डब्बेच लावायचे, आपल्या मनाला समाधान भेटलं की काही विशेष गोष्ट करायची, कॅरेटच लावायचे.
हा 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 हा
पण कोंबडीच्या मनात कोंबडीचं समाधान झालं पाहिजे की काही याच्या काही कोंबड्याला असं याच्यावर बसून असं याच्यात जाऊन अंडे द्यायचे राहते, काही कोंबड्याला एका बाजूला देत्या काही कोंबड्या अंडे, काही कोंबड्या दुरड्यामध्ये देत्या, काही कोंबड्या कॅरेटमध्ये देत्या, काही अशा अडचण उंचीवर, काही म्हणजे वेगवेगळे ठिकाण.
बर. हा हा
कोंबड्याचं पण मानसशास्त्र असं सांगतं की बाबा एक त्याचं पण वाता आपल्यासारखंच आहे की कदाचित याला एक गोष्ट आवडून याला नाही आवडणार.
हा हा.
आता सगळ्यालाच
म्हणजे आपल्या मनावर त्यांना करायचं नाही की त्यांच्या मनानुसार समजा एका ठिकाणी दुरडी, एका ठिकाणी कॅरेट.
नाही नाही. हा, आता एका ठिकाणी इथं डाल आहे, ही डाल टाकून दिली, फक्त कोंबडीला थोडस आडूसा पाहिजे.
हा हा हा
एक अंड देताना तिचं एक तिला त्रास नाही झाला पाहिजे, कोंबडा तिथं आला परेशान नाही केलं पाहिजे.
फील नाही वाटलं पाहिजे काही. हा हा
कोंबडी पण कशी इतकी हुशार असती की अंड द्यायच्या वेळेस कर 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 असा आवाज काढते.
हा हा हा
आणि गावरान जे पक्षी असते कोंबडे, कोंबडा त्याला जागा दाखवतो.
हा
तुम्ही कदाचित नोटीस केली असेल की कोंबडा आधी जागा दाखवत असतो अंडे द्यायच्या वेळेस कोंबडीला, की असा तो जागा दाखवतो आणि कोंबडी पाती की सेफ आहे काय तेव्हा अंड देते.
हा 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 हा. बर.
तशा पद्धतीने आम्ही ते नियोजन केलेलं.
अजून एक, आता आपण ह्या तुमच्या शेड मध्ये उभा आहोत.
हम्म.
शेडच्या साईडने जाळी लावलेली आहे, आतमध्ये मुर्गा जाळी आहे आणि खाली जर बघितलं तर आपले बाजरीचं बनगे आहेत.
हम्म हम्म.
हे बनगे टाकण्याचं कारण काय की तुम्ही इथं बनगे हातरले सगळीकडे?
हा बन आपण इथं गव्हाचा भुसा टाकू शकतो, बनगर टाकू शकतो आणि आपल्याकडे जे अवेलेबल आहे आता साळीचं तूस पण अवेलेबल जर झालं तर ते पण टाकू शकतो.
हा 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 म्हणजे खर्च बचत होतोय.
पण खर्ची कशाला, जे आपल्या शेतात आहे तेच जर आपण टाकलं तर खर्च बचत होतो.
हा
आता हे पुन्हा जे मक्काचं आहे ना, मक्काच्या बिट्ट्याचं, ते तर आपण वर्षभर याचं काढू शकत नाही, म्हणजे काढायची गरज राहत नाही.
हा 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 हा
याचं डायरेक्ट खत होऊन जातं 12 महिन्याला, 12 महिन्याला काढून टाकायचं.
हा हा हा.
फक्त शेड कोरडा ठेवायचा. शेड कोरडा असेल तर आरोग्य कोंबड्याचं म्हणजे रोगराई वगैरे येणार नाही, आरोग्य चांगलं राहील.
आता बऱ्याच फार्मवरती आपण पाहतो, व्हिडिओमध्ये पाहतो किंवा आम्ही बऱ्याच ठिकाणी व्हिजिट केली, तिथं आम्हाला असं आढळून येतं की हे बांबूचं जे आहे, बांबूचं बांधणी केलेली असते आणि डब्बे असते.
हा हा. हम्म हम्म.
तुमच्याकडे डब्बे तर काय नाहीत, आपण दोड्या पाहितले आता, पण बांबू काही थोड्याच प्रमाणामध्ये.
हा हा. बांबूचं कसं आहे माहितीये का, काही कोंबड्या काय करत्या, काही कोंबड्याला वर बसायची सवय असते आणि काही कोंबड्याला अशी खाली बसायची सवय असते.
हा हा हा
आता लोक म्हणते गावरान कोंबड्या वरती बसत्या याच्यावर, हा सगळ्याच सगळ्याच नाही बसत.
हा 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 हा
काही कोंबडी अंड्यावर आलेली असती, काही थोडीशी बिमार असती, काहीची बाबा तब्येत खराब आहे असं.
हा हा हा
आणि याच्यावर बांबूवर बसणं, आता हे सुद्धा सांगतो तुम्हाला, याच्यामध्ये सुद्धा त्याची एनर्जी वेस्ट होती बांबूवर बसल्यावर सुद्धा.
हा हा हा. असं आहे का?
हा, म्हणजे काही आता कोंबडीची तब्येत खराब जर असली तर तिचं तोल सांभाळ, याच्यावर तोल सांभाळायला सुद्धा कोंबडीला एक मेंटली लागतं ना.
हा. त्रास होणार. हा हा हा
तर कोंबडी मग तशी कोंबड्यासाठी पण आपण खाली व्यवस्था केली पाहिजे आणि बांबू एका साईडला पाहिजे आणि ज्या कोंबड्या खाली बसते ते एका साईडला पाहिजे, नाहीतर वरच्या कोंबड्या खालच्या कोंबड्याच्या अंगावर विष्ठा करत्या.
हा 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 हा
त्याच्यामुळं काय केलेलं आहे आम्ही, ह्या कोंबड्या एकीकडे केलेल्या आहे, हे बांबूची हे, आणि ज्या संध्याकाळी बसत्या का त्या अशा काही अंड्यावरच्या, काही पिल्ले, काही हे छोटे हे ते ही इकडे बसते.
हा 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 हा. तर तुम्ही आता समजा इथं खाली कोंबड्या बसलेल्या दिसतात, इथं दाखवा कोंबड्या.
म्हणजे एक आता व्यवस्था केलेली. हम्म.
तर ह्या बसलेल्या कोंबड्या नेमक्या इथं का बसल्यात? समजा इथं आजारी आहेत का काय काय मिळेल नेमकं हे कोंबड्या?
आता ह्या ज्या कोंबड्या आहे का, आता मी पलीकडे पहा, बांबू अलीकडे पण बांधलेले थोडे, म्हणजे कोंबड्या आहे का त्याच्यावर विष्ठा करणार नाही पलीकडच्या कोंबड्यावर.
हा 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 हा
हे पहा, शेवटचा बांबू एक अलीकडे, पण तिथं एक थोडासा आडोसा निर्माण झालेला आहे आणि तिथं भूस वगैरे, तर कोंबडीला काय वाटायला लागलं की आपण इथं अंडे देऊ शकतो.
हा हा हा.
तर आता कोंबड्या त्या अंड्यावर बसलेल्या आहे, म्हणजे काही अंडे देऊन गेल्या आणि काही कोंबड्या खूड आहे त्यात, खूड.
दाखवा बरं, अंडे आहेत का ते?
हे बाय, हे अंडे, हे इथं अंडे.
हे आता कुठे आहेत का कोंबड्या?
आता ह्या खूड कोंबड्या अंडे सांभाळत्या आणि ज्या अंड्यावर अंडे देणाऱ्या कोंबड्या यायचे अंडे पाहून तिथं अंडे देऊन जात्या. हे अंडे दिले की त्या कोंबड्या त्याला अंडे जवळ घेत्या, असं आहे.
तर मित्रांनो पहा की गावरान कोंबड्यांची अंडे देण्याची पद्धत तुम्ही जर पाहितली, बऱ्याचशा व्हिडिओमध्ये आपण पाहितलं, त्या लोकांना आपण खोटं ठरवणार नाहीत, पण जर असं नॅचरल पद्धतीने गावरान पद्धतीने जर तुम्ही सिस्टम केली, त्यांनी सांगितलं की हे जे आपल्या घरी उपलब्ध असतं सहजासहजी बनगे, आपल्या ज्या बाजरीच्या बनग्या असतात ते इथं टाकलेल्या आहेत. आपण जर बाहेरून तूस आणला तर त्याला खर्च लागतो, मग आपल्याकडे जे सहजासहजी उपलब्ध आहे ते आपल्या फार्मवरती टाकायला काय हरकत आहे. आता तुम्ही इथं जर पाहितलं, इथं बी जर पाहितलं तुम्ही, तर इथं पण साध्या पद्धतीने अंड्याचा प्रमाण तुम्ही जर बघितलं, आता हे काय अंडे काय आपण बाहेरून गोळा केलेले नाहीत, इथं जर बघितलं तर ऑलरेडी बघा इथं अंडे दिलेले आहेत, इथं पण साईडला जर पाहितलं इथं पण अंडे दिलेले आहेत.
पलीकडून कोंबडी
तर असं प्रत्येक जागेवर फार्मावरती जिथं जागा दिसन, जिथं थोडा आडुसा दिसन तिथं कोंबड्याने अंडे दिलेले आहेत.
आडुशाची.
बऱ्याच फार्मवरती आपण पाहतो असं सिस्टमॅटिक नियोजन केलेलं असतं, एकदम काटेकोरपणे भरपूर खर्च केलेला असतो. किंवा जे नवीन शेतकरी इथं, नवीन तरुण आहेत, ज्याच्याकडे भांडवल कमी आहे, त्यासाठी एकदम उत्तम उदाहरण आहे आपलं प्रभू गाडे सर. तर प्रभू गाडे सर, आम्हाला एक सांगा, तुम्ही इथं कॅरेट लावलेत, तर हे कॅरेट तुम्ही तिकडे दोड्या लावले, तिथं कॅरेट लावलेत, तर ह्या कॅरेट मध्ये तुम्ही म्हणजे काय अंडे उबवण्यासाठी केलंय?
हम्म हम्म. नाही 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 नाही, हे सुद्धा अंडे देण्यासाठी.
हा, हे पण अंडे देण्यासाठी.
हा, आता याच्यामध्ये कसं आहे, कोंबड्या काही काही कोंबड्या असं ते लावू शकता.
हा हा.
आता हे 2 कॅरेट होते इथं, इथे कॅरेट लावले.
हा.
हे आता काही भाजीपाल्याला त्याला काही कॅरेट होते तर ते काढले होते, ते काढून नुसते ठेवले तरी याच्यामध्ये सुद्धा त्याचं आडुसा भेटला, थोडं आपला बारदाना पोते वगैरे ठेवले खाली की त्याला वाटतं की नाही नाही आता ही जागा सेफ आहे आपल्याला, आपण इथं अंडे देऊ शकतो.
हा. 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 हा.
अशा याच्यामध्ये अंडे देतात.
हम्म हम्म.
आता हे दुरड्या होत्या, मी हे 1100 पिल्ले निघन अशा क्षमतेचं इन्क्युबेटर केलं होतं.
हा. हा. म्हणजे दोड्यालाच इन्क्युबेटर केलं तुम्ही?
हा, म्हणजे कसं की आता याला एक पूर्ण पॅक करून घेतलं होतं आणि इथं कोंबडीचं आहे का आपल्याला इन्क्युबेटरची गरज नाही, फक्त जर थोडं जर लक्ष दिलं आपण तर काहीच करायची गरज नाही.
हा. हा. हा.
चारा आणि पाणी दोन गोष्टी ह्या ठिकाणी ठेवायच्या आणि खूड कोंबड्या आणि आपले सासवलेले अंडे हे ऍट अ टाइम 20-20 20-20 अंडे आपण ठेवले होते इथं.
हा. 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 हा.
आणि खूड कोंबड्या
बरं, आता समजा एक महत्वाचा मुद्दा आहे, इन्क्युबेटर मध्ये जास्त प्रमाणात पिल्ले निघतात आणि आता खूड कोंबड्या तुमच्याकडे किती समजा एवढ्या फार्ममध्ये किती पिल्ले तयार करू शकतात बाबा, त्यामुळे लोक इन्क्युबेटरचा म्हणजे वापर करतात असं बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं असतं शेतकऱ्यांनी.
हा हा,
तुम्ही तर सांगितलं, मग सरासरी आता एवढ्या तुमच्या फार्मवरती किती पिल्ले तयार होते ना?
आता इन्क्युबेटरचं कसं असतं, इन्क्युबेटर असणं मग चांगलीच गोष्ट आहे, कारण की तुमची कोंबडी खूड नाही होणार, खूड झालेली म्हणजे ती पिल्ल्याच्या सोबत नाही राहणार, तुमचे अंडे चालू राहणार.
हा. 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 हा.
पण ज्यावेळेस आपण कोंबड्या बसवतो त्यावेळेस कोंबडी त्याच्यामध्ये गुंतून जाते पिल्ल्याच्या अंड्यामध्ये पिल्ल्यामध्ये.
हा. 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 हा.
पण एक फायदा असा आहे की इन्क्युबेटर जर पुरत नसला आपल्याला, लाईनीची सोय नसेल हाताळणं, आणि असं नाही की बाबा इन्क्युबेटर मध्ये असंच पिल्ली निघते, कोंबडी बसवणं व्यवस्थित बसवली आणि 20च्या आसपास जर अंडे टाकले तर त्याला काय आहे, अंड्याला टेम्परेचरची गरज आहे फक्त, टेम्परेचर आणि मॉइश्चर हे दोन जर गोष्टी भेटल्या तर झाले, अंडे निघून जाते.
हा. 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 बरं, आता समजा ह्या तुम्ही ह्या दोडीमध्ये अंडे ठेवले आणि कोंबडी त्याच्यावर बसवली, तर त्याची पद्धत कशी असते ठेवण्याची?
हम्म. हा
काही काही लोकांची समजा अंडे समजा ही अंडे हे अंडे, तर काही लोक काय करतात, मार्केटमधून खरेदी करतात, त्यांच्याकडे एवढे अंडे उपलब्ध नसते, एखादी कुठून तरी मार्केटमधून एखादी खोड कोंबडी आणायची आणि अंडे ठेवायचे, तर कशी पद्धत करायला पाहिजे शेतकऱ्यांनी?
हा हा हा. हम्म. आता हे जे अंड आहे, हे अंड आपण फ्रीज मध्ये पण नाही ठेवायला पाहिजे, बंद डब्यात मध्ये पण नाही ठेवायला पाहिजे आणि जास्त तापमानात पण नाही ठेवायला पाहिजे.
हा. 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 हा.
आता फ्रीज मध्ये ठेवलं तर थंडीना सुद्धा याच्यातलं आतलं भरून मरून जातं, थंडीना टेम्परेचर सुद्धा याच्यामध्ये थोडीशी वाढ होऊन लगेच मरून जातं, कारण की मॉइश्चर नसतं टेम्परेचर मध्ये.
हा. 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 हा.
त्याला कसं एक थंड्या ठिकाणी ठेवता येईल आणि कमी कालावधीमध्ये जे अंडे आपल्या तयार म्हणजे झालेले 4 दिवसाचे 5 दिवसाचे अंडे ठेवायचे.
हा. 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 हा.
खरं जर पाहता कोंबडीला जर 100% जर नॅचरल वातावरण असलं, पण कोणत्याच शेडमध्ये 100% नाही राहत, कारण की संख्या जास्त असते.
हा. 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 बरोबर.
संख्या कमी अगदी कमी असन तर आता विचार करा तुम्ही, जुन्या काळामध्ये कोंबड्या, जुन्या काळात नाही सध्याच्या काळात जर बाहेरची कोंबडी असली 17-18 अंडे दिवस तर तो शेतकरी तो पाळणारा अंडे ठेवून देतो आणि 17-18 दिवसाचे अंडे एकाच कोंबडी खाली टाकतो तरी त्याचे पिल्ले निघते.
हा. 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 हा.
कारण की त्या कोंबडीला तिची व्यवस्थित कोंबड्यासोबत मिटिंग झालेली असती, प्लस तिला जे पाहिजे अंड्याला ते ती बाहेरच्या याच्यातून काहीतरी खाऊन त्या अंड्यामध्ये त्याचं ते जातं.
हा. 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 हा.
त्याच्यामुळे त्या अंड्यात 17, 18, 20 दिवस 22 दिवस सुद्धा ते अंडा जर ठेवलं त्या कोंबडी खाली तिनं दिलेलं तरी त्यातून पिल्ले निघू शकते.
हा. हा. हा.
पण सहसा प्रत्येक शेडमध्ये असं आहे की 100% नॅचरल वातावरण भेटत नाही, 100% म्हणताच येणार नाही त्याला.
बर.
कारण हिला एक जर 10 किडे पडले वरून किंवा मातीत किडे असले आणि 20 कोंबड्या आहेत, एक एक किडा बी येत नाही त्याला.
हा. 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 हा.
म्हणजे
बरं, काही काही शेतकऱ्यांचं म्हणणं असतं समजा, किंवा पशुपालक जे नवीन कुक्कुटपालन करणार आहेत किंवा काही लोकांच्या विनाकारण कमेंट असतात की 2 दिवसाचेच अंडे पाहिजे, तर तुम्ही तर सांगितलं 17-18 दिवसाचं अंड सध्या त्यातून पिल्लू तयार होऊ शकतं.
हम्म हा हा
हे तुम्ही म्हणजे असं डायरेक्ट कसं सांगू शकता की हे कन्फर्म होऊ शकतं म्हणून?
होऊ शकतं ना. तुम्ही 2 कोंबड्या पाळा, एक कोंबडा पाळा बाहेर आणि 17-18 दिवसाचे बी अंडे असेल, फक्त ते अंडे गाडग्यात वगैरे ठेवा, उन्हाळ्यात निघणार नाही म्हणा, पण ह्या दिवसापासून आता कोणता जून जुलैपासून तुम्ही हिवाळ्यापर्यंत ठेवा पोत्यामध्ये असे अंडे आणि बसवा, तर 17-18 त्या कोंबडीने जितके दिलेले त्या कोंबडी खाली ठेवा, तेवढे पिल्ले तिच्यातून म्हणजे दर तर असतोच, तर 1-2 अंडे तर निघतच नाही, पण सहसा तेवढे अंडे निघू शकते.
हा. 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 आता बऱ्याचशा व्हिडिओमध्ये मी पाहतो की ह्याला मोबाईलची टॉर्च लावून हे अंड चेक केलं जातं. हा, तर म्हणजे ते काय पद्धत आहे नेमकी, काय काय कारण असतं?
हा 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 आता हे कसं असतं, अंड जर टिचलेलं असन, आता हे कॅन्डलिंग आहे का तुम्हाला सांगतो, ही 10 वर्ष आधी मला माहिती नव्हतं कॅन्डलिंग आहे म्हणून अस्तित्वात, कॅन्डलिंग करते म्हणून, पण मी कॅन्डलिंग 10 वर्ष आधीपासून करतो.
हा. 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 हा.
अंडे ठेवण्याच्या वेळेस मी अंडे पूर्ण पाहतो, अंड्यामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे का.
हा. हा. हा.
आता या अंड्यामध्ये कोणत्याच कॅल्शियमची कमतरता नाही, नाहीतर का तुम्हाला आहे का असे छिद्र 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 वाटते ना, असे पातळ पातळ, ते कॅल्शियमची कमतरता असते.
हा. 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 हा.
हा आणि हा याच्यात पिल्लू तयार होऊ शकतं.
म्हणजे हे पिल्लू तयार होऊ शकतं ह्यात.
अंड्याचा आकार जास्त गोल नको, जास्त मोठा नको, एक साधारण साईजचं एक लंबुळ वजार अंड, जास्त लंब बेन नको, एक रेग्युलर जे अंडा असतं ते अंडा आपण बसायचं, कोणत्याच प्रकारचं टिचलेलं नाही पाहिजे ना, थोडसा पण छिद्र नाही पाहिजे ना थोडीशी चीर त्याच्यावर, कारण की कोंबडीचं नख प्रेशर ना त्याच्यामध्ये घुसू शकतो.
हा. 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 हा.
अर्धवट जरी पिल्लू झालं त्याच्यावर, प्रद्रव्य पटल जरी फाटलं नाही तर पिल्लू होतं, पण ते काय होतं कदाचित फाटलं की ते पिल्लू मरू शकतं आणि इन्फेक्शन त्या गोष्टीतून इन्फेक्शन होऊ शकतं.
हा. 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 बर. बर. हा.
त्याच्यामुळे आपण कॅन्डलिंग अशी करायची.
हा.
आणि एक महत्वाचं म्हणजे आपण जे पेन वापरतो
हा. हा.
केस पेन मार्किंग करतो, ते मार्किंग केमिकलचं असतं आणि अंड एका चौबाजूना सच्छिद्र अंड असतं, तर ह्याच्यामध्ये ते केमिकल जातं, त्याच्यामुळं सुद्धा कोंबड्याच्या पिल्ल्याचा दर अंडे निघाचा कमी, कदाचित कमकुवत अंडा असला तर त्याला त्याचा परिणाम होऊ शकतो.
त्याला मार्किंग करते. हा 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 हा
आणि होतो मला मी पाहिलेलं आहे, मी तसे पण अंडे मार्किंग केले होते, पेन्सिलनं मार्किंग केले होते आणि पेनानं मार्किंग केले होते, तर त्याच्यामध्ये मला थोडा कमी प्रमाणात ते पिल्ले निघायचा असं आढळून आलं.
हम्म हम्म. हा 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 हा
त्याच्यामुळे मी सांगतो की बाबा आपल्याला होता वेळ 4-5 दिवसाचे अंडे बसवायचे, जास्तीत जास्त अंडे.
हा हा
आता त्या अंड्याचा सीझन आहे समजून घ्या, आता जून जुलै पाऊस पडल्यामुळे एकदम अंडे द्यायचे त्या कोंबड्या जास्त प्रमाणात, त्यावेळेस पटापट पटापट 20-20 20 अंडे बसायचे, पोत ठेवायचं.
हा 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 जास्त प्रमाणात. हा. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही पाहू शकता एवढी प्रॉपर माहिती, एवढी परिपूर्ण माहिती जी की एकदम गावरान पद्धतीने आपण पाहतोय गावरान कुक्कुटपालन आणि माहिती पण गावरान पद्धतीने, त्याला कुठलंच वाढीव नाहीये. एवढं बारीक कुठल्याच शेतकऱ्याने किंवा कुठल्याच फार्मरने सांगितलं नाही. बरेच फार्मर, बरेच शेतकरी असं वाढीव सांगतात, त्यांनी एकदम साध्या पद्धतीने सांगितलंय. साध्या पद्धतीने गावरान पद्धतीने माहिती तुम्हाला जशी पाहिजे, तुम्हाला जशी ऐका वाटती तशीच माहिती आहे. तुम्ही पूर्ण फार्म जर बघितलं तर इथं काही बी जर तुम्ही बघितलं तर एकदम साध्या पद्धतीने.
ये बाई,
आता हे पोताडे तुम्ही इथं बघितलं तर इथं दोरड्या मांडलेल्या आहेत. फार्म जर तुम्ही बघितला, पूर्ण शेड जर बघितलं, शेडची रचना पाहिली तर कुठं बोंद्र्या लटकल्या आहेत, कुठं काही लटकिलंय. आपण बरेचसे फार्म पाहतो, त्यामध्ये एवढं जबरदस्त व्यवस्थापन असतं आणि एवढी माहिती प्रॉपर कुणाला माहिती नसते. तर आपले प्रभू गाडे सरांनी तुम्हाला माहिती सांगितली. तुम्हाला ही माहिती थोडी जगापेक्षा वेगळी माहिती मित्रांनो, तुम्ही याआधी ऐकली असेल पण एवढ्या खोलवर माहिती तुम्ही कुठे ऐकली नसेल. अजून एक महत्वाचं, तुमच्याकडे हे गोण्या कशाच्या?
हे गोण्या मी काय करत असतो, पावसाळा सुरू व्हायच्या आधी पूर्ण शेड पूर्ण भुसा वगैरे काढून टाकीत असतो.
हा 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 हा
आता त्याच्यात त्या एकदम प्युअर जे खत आहे कोंबडीचं, तर ते वरचे काडी कचरा काढून फेकला, मी जाळून टाकला, पण जे मातीसारखं खत आहे तर ते खत मी विकत असतो.
हा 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 हा. बर, ह्याला काय भाव भेटतो खताला?
याला 250 रुपये गोणीचा भाव भेटतो, 250 रुपये, काही ठिकाणी 400 रुपये, पण याला आपण काय विक्रीसाठी गोण्या.
250 रुपये. बर बरं, आता हे विक्रीसाठी आहे का? बर बर. अजून एक सर, तुम्ही मुक्त संचारमध्ये गावरान कुक्कुटपालन करताय, एवढा मोठा पेस तुम्ही म्हणजे कोंबड्यांसाठी गुंतवणूक केलाय, बरंच तुमची जमीन यामध्ये पडली, तर सरासरी किती गुंठ्याचा पेस आहे हे सगळा?
हे 7-8 गुंठ्याचा स्पेस आहे पहा, त्याच्यामध्ये आपला पण वावर होतो.
हा हा हा
म्हणजे कसा की पाण्या पावसाचा आपण सुद्धा एका घर वगैरे आहे तिथं बसतो, शेळ्या आहे, गाई आहे, कोंबड्या आहे, सगळं असल्यामुळं असं काही विशेष गुंतवणूक वाटत नाही.
हा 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 हा
आणि महत्वाचं म्हणजे उत्पन्न आहे.
हा
एवढ्या जागेमध्ये आपल्याला जर असा रोज येत असला चांगला तर काय हरकत आहे त्याला गुताला.
हा हा. बरं,
अजून सुद्धा वाढायची तयारी चालू आहे आमची तिकडे बाजूला.
अजून एक महत्वाचा मोलाचा संदेश, आपले नवीन कुक्कुटपालक म्हणजे ज्यांना कुक्कुटपालन करायचंय किंवा करण्याच्या विचारामध्ये तर किंवा आता जे सध्या कुक्कुटपालन करते त्या शेतकऱ्यांसाठी, त्या नवयुवक तरुणासाठी काय संदेश देतात?
हा हा हम्म. कुक्कुटपालन करताना एक तर आधी एक दोन शेडला किंवा परिसराला भेट द्या, जिथं कोंबड्या असेल तिथं.
हा हा
प्रशिक्षण घेतलं असेल तर चांगलीच गोष्ट आहे, नसेल घेतलं तर घ्या, ऑनलाईन घ्या, युट्यूब व्हिडिओ पहा, आणि त्याच्यातून तुम्हाला बरंच माहिती होऊन जाईल.
हा हा हा
आणि प्रत्यक्षात पण जा की कुठं काय आहे, कशी पद्धत असती, कोंबडी कशी असते, अंडी कुठे देते, कसा कालावधी, वजन काय, कसं काय, म्हणजे नुसतं प्रशिक्षणातून आपल्याला ग्राउंड लेवलची माहिती होत नाही.
हम्म हा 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 त्यामध्ये असा फार्मलाच व्हिजिट द्यायला पाहिजे.
म्हणजे अशा याच्यातून थोडस उतरा, फार्मला व्हिजिट द्या, माहिती घ्या आणि मग नंतर त्याच्यातून आपल्या सोयीनुसार की बाबा एकदमच इतक्या पक्षाचं करायचं आणि तितक्या पक्षाचं करायचं, तसं काही करू नका.
हा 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 हा
छोट्या खानापासून आपण सुरुवात करू शकतो.
हा हा
आता म्हणजे आपण 2 पक्षी 4 पक्षी जरी आणले सुरुवातीला, हा आधी आपल्या आपल्या ट्रेनिंग बेस साठी तरी पण करून पहा की बाबा 2 पक्षी पाळा की काय नेमकं सिच्युएशन, नंतर करा.
हा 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 हा. पण आता जे लोक समजा व्हिडिओ बघून किंवा असेच फार्म बघून व्हिजिट करून मोठा आवडवे खर्च करतात, हजाराचे पक्षी घेतात, कोणी 100 घेतं, कोणी 200 घेतं, तर मिनिमम किती पक्षापासून सुरुवात करायला पाहिजे मिनिमम एक आपलं नॉर्मल लोकांनी, आपल्यासारख्या शेतकऱ्यांनी?
नॉर्मल लोकांना आता त्याच्यामध्ये 2 पद्धती.
हा
एक जर पिल्ले घेणं होत नसन किंवा खर्च जर जास्त वाटला असणार आपल्याला तर काय करा,
हा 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 हा
का कोंबड्या आहे का, कोंबड्या घ्या आणि त्याच बसवा.
हा हा डायरेक्ट मोठ्या कोंबड्या.
मोठ्या कोंबड्या घ्यायच्या आणि बसवायच्या, बसवल्या की त्यातून पिल्ली निघणार.
हा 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 हा
ती एक गोष्ट. हा, म्हणजे जर 10 कोंबड्या घेतल्या आणि त्याच्यातल्या 5 जरी बसल्या 20-20 अंड्यावर आणि त्यांना जर 15-15 बी अंडे काढले तर 75 पिल्ले होते तुमचे.
हा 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 हा.
हा, आणि एक सगळेच पिल्ले नका घेऊ.
मित्रांनो पाहू शकता तुम्ही इथं जर कोंबड्या गवत टाकलेलं आहे, आपल्या शेतामधलं जे खुरपणीचं गवत असतं, जे बांधा उगलेलं असतं किंवा आपलं जे तण म्हणून आपण त्याला फेकून देतो बांधाव, ते कोंबड्याचं खाद्य म्हणून तुम्हाला इथं तुम्ही वापर करू शकता. तर असं साध्या पद्धतीचं हे गावरान कुक्कुटपालन तुम्ही जर हे तण जर बघितलं तर प्रत्येकाच्या शेतामध्ये किंवा बांधावर रस्त्याच्या कडेला कुठे असतं.
वर आले.
तुम्ही बाहेरचं खाद्य आणून दुसऱ्या समजा शेळी पालनामध्ये म्हणा किंवा जे पोल्ट्रीचे फार्म आहे त्यामध्ये बाहेरून आपल्याला आणावं लागतं पोल्ट्रीचं खाद्य, तर ह्याला काही तशी गरज नाही. तर एवढं साध्या पद्धतीने हे गावरान कुक्कुटपालन मित्रांनो, एकदम ह्याला कुठलं लसीकरण नाही, काही नाही, एकदम सिंपल मध्ये मुक्त संचार मध्ये गोटा पद्धत आणि यामध्येच शेळ्या, यामध्येच गाय, की जसं आपलं घरचं जे जनावर असतील सगळं एकाच शेडमध्ये. तर हे तुम्हाला गावरान कुक्कुटपालन मित्रांनो कसं वाटलं, गावरान कोंबडी पालन कसं वाटलं, नक्कीच कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि तुमच्या अडचणी, तुम्हाला काय समजलं, काय नाही समजलं, तुम्हाला काय वाटतं प्रभू गाडे जी माहिती दिली किंवा तुम्हाला अजून नवीन काय माहिती आम्हाला सजेस्ट करा, किंवा प्रभू गाडेने सांगितलेलं तुम्हाला काय नाही समजलं ते कळवा. आणि डिस्क्रिप्शन मध्ये मी प्रभू गाडे सरांचा नंबर दिलेला आहे. जर कुणाला काही अडचण आली तर तुम्ही सरांना माहिती विचारू शकता, तुम्हाला सर कधी पण माहिती देते. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त जे गरीब शेतकरी आहेत आपले, ज्यांना वाटतं की कुक्कुटपालन करायचं म्हणलं तर लय मोठा खर्च करावा लागतो, शेड करावा लागतो, त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, शेअर करा. त्यांना बी असे व्हिडिओ बघून एक उमेद त्यांची जागी होईल की आपणही असं कुक्कुटपालन कोंबडी पालन करू शकतो, त्याला काही जास्त खर्च करायची गरज नाही. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि एक चांगली कमेंट करा, एक लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. राम राम.